आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. 145 वर्षांची परंपरा असलेल्या बालाजी रथोत्सवाला जल्लोषात सुरुवात. 24 तासाहून अधिक सुरू असते बालाजी रथयात्रा. धुळे शहरातील बालाजी मंदिरातून विधिवत पूजा आरती करून बालाजीच्या रथाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. या रथोत्सवाला 145 वर्षांची परंपरा असून शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक निघत असते. त्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जिल्ह्यातील बालाजी भक्त मोठ्या संख्येने या रथोत्सवात सहभागी होत असतात. तब्बल 24 तासाहून अधिक वेळ ही रथयात्रा सुरू असते. या रथोत्सवाच्या मिरवणुकीत शहरासह शहरालगत असलेल्या खेड्यापाड्यातील भाविक बालाजींच्या दर्शनासाठी येत असतात. नवरात्रीनिमित्त दरवर्षी 11 दिवस भगवान बालाजींचे वाहन मिरवणूक शहरातील विविध मार्गांवरून काढण्यात येते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सुरेश कमलनयन बाबूलाल अग्रवाल गेले 145 वर्षापासून ही रथयात्रा सुरू केलेली आमची वंशम परंपरा आहे. गेले 145 वर्षापूर्वी आमचे जे वंश वडील परिचित होते, त्यांच्या आरतीचा मान, प्रथम आरतीचा मान आज पण आमच्या धुळे शहराला रथाचा दिलेला आहे. रथ आमच्या वडिलोपार्जित त्यांनी राजस्थान कारागिरा मागून ते स्थापित केलं होतं आणि धुळे शहरांना हे मोठं रथ उत्सवाची देणगी दिलेली आहे. तर आज पण गेले 145 वर्षापासून हे कमलनयन बाबूलाल बालरामचे परिवार, हे अग्रवाल परिवार, हे आरती पहिले आरतीचा मान 9 दिवस 11 दिवस पूर्ण करत आलेले आहे आणि करत राहणार. जय बालाजी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.